दोडमार तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवा कोणाच्याही तक्रारी माझ्याकडे येता कामा नये असा इशाराच पालकमंत्री नितेश दिलाए। आमी कारे कारे आमी आने है राणे यांनी दिला आहे पाहूयात शेवटी आम्ही कार्यकर्त्यांची काळजी घेणारे आम्ही सगळे आणि हे सार्वजनिक बांधकाम अगर तुम्ही मला विचारलं सन्मान्य राणेसाहेब जेव्हा एकोणीसशे नव्वद ला आमच्या जिल्ह्यामध्ये आले तेव्हा सर्वात पहिलं त्याने अगर काही क्षेत्रांमध्ये काम करायचे जे सुरुवात केलं ते म्हणजे शिक्षण रस्ते या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने राणेसाहेबांनी लक्ष दिलं आता काही जुने जाणकार लोक इथे उपस्थित आहेत त्याला विचाराय नव्वदच्या अगोदरचे रस्ते कसे होते हो सगळे लाल मातीचे रस्ते असायचे आपण सकाळी घरून निघालो रात्री आपल्या घरचे विचारायला तू कोण आला ओळखायचं नाही सगळं विचारा काही जुने जाणकार लोक आहेत उन्हा आलो त्यातले लोक बोलतील तुम्हाला पण तेव्हापासून ते आतापर्यंत ठीक आहे काही तक्रारी रस्त्यांची इकडे तिकडे असतील काही खड्ड्यांचे असतील पण आज आपल्या जिल्ह्याची परिस्थिती रस्त्यांची बघितल्यानंतर आपल्याला अभिमान वाटले पाहिजे असे रस्ते आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात काही तक्रारी नॅशनल हायवे संदर्भात खड्डे बुजवण्याचे असतात काही असतात आम्ही नाही बोलत शंभर टक्के केंद्र आणि राज्याचं काम चांगलं चाललं आम्हालाही सुधार करण्याची संधी आहे आणि करण्याची तयारी आमची आहे पण जो बदल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वर्षानुवर्ष झालेला आहे पहिल्या पहिल्याचे रस्ते आणि आताच्या रस्त्याकडे अगर तुम्ही पाहिलं तर जमीन आसपानचा फरक पडायला लागलेला पहिला आपण पायवाट असो आजूबाजूचे साईड रोड असो एवढ्या चांगल्या पद्धतीचे रस्त्याचं जाळं आपण विडत विडत पुढे चाललेलं आहे की, की आता तर आमच्याकडे निवेदन तर आता पुढची आल्या पहिला आम्हाला घरापर्यंत रस्ता हे असे निवेदने आहे आता तर घरापर्यंत रस्ते सगळ्यांचे झालेत आता जरा बाथरूम पर्यंत येतो का बघा अशी मागणी लागली म्हणजे लोकांची अपेक्षा फार वाढल्या हे चांगलं अतिशय आपण सरकारच्या या पहिल्या दहा महिन्याच्या कारकिर्दीमध्ये बघा जिल्ह्यामध्ये किती भरपूर कामं होत आहेत आपण एक दुसऱ्याच्या संपर्कात राहून आमचा अधिकारी वर्ग एवढ्या चांगल्या पद्धतीने काम करतोय एक दुसऱ्याची सपोर्ट घेऊन सगळेजण काम करतोय आणि म्हणून ह्या निमित्ताने पालकमंत्री म्हणून मी आपल्याला विश्वास देतो रस्ता मॅडम तुम्ही चांगला ऑफिस बनवलं आहे एकदम सुटसुटीत ऑफिस बनवलंय पण इकडचा कारभार पण त्यात सुटसुटीत झाला पाहिजे इकडचा कारभार तेवढ्यात पारदर्शक झाला पाहिजे इकडे येणारा कुठलाही व्यक्ती हा त्याला तो प्रश्न मांडायसाठी परत इथे येता कामा नाही आणि मुळामध्ये तर त्या टेबलावर बसलेला अधिकारी त्यांनी चांगली वागणूक त्या त्या नागरिकाला आणि त्या जनतेला दिली पाहिजे मॅडम सर्वात महत्वाचं आहे तुम्ही काम हो ना हो आमचा जोडा मारता कुठलाही नागरिक तुमच्या तिथे त्या टेबलावर अधिकाऱ्याच्या बोललं पाहिजे आणि मग त्याचं काम कसं करायचं त्यावर पाहिलं पाहिजे याही गोष्टीची मॅडम ट्रेनिंग तुम्ही तुमच्या माध्यमातून द्या तुम्हाला नाही तर माहिती आहे पालकमंत्री म्हणून सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने लक्ष आहे नाहीतर त्या दिवशी जसं कुठेतरी एका अड्ड्यामध्ये घुसलो अवेळी तुमच्या या ऑफिस मध्ये गोष्टीची संधी कधी देऊ नका फळाफळ सुरू होईल म्हणून मी सांग मला सगळ्या मी कोणाचीच गाई करणार आहे ह्या सगळ्या लोकांच्या पलीकडे मला कोणच महत्वाचं नाही हे पहिलं तुम्ही इथे नोंद करा कोणच महत्वा ह्या लोकांना माझ्या दोडामारच्या जनतेला कोणीही कोणात कुठला अधिकारी त्रास देत असेल कुठल्याही अवैध गोष्टी मध्ये मदत करत असेल तर त्याचा सामना नितेश राणेची आहे हे पहिले तुम्ही नोंद करून ह्या कार्यक्रम मी काय कोणाला सोडणार पैकी नाही शिस्त आपल्यासाठी वाहतूक जनतेची लुटमार जनतेला कुठल्याही पद्धतीचं शोषण कोणीही करण्याची हिंमत या निमित्ताने करू नये कुठल्याही खात्यातलं आता आपण ज्या पद्धतीने अवैध धंदे आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या वर मी स्वतः जाऊन उभा राहिलो मी काय कोणाला विचारत बसलो नाही इथेही आपण काही ज्या गोष्टी काही दोडामार्ग मध्ये चालल्या आहेत कानावर आलेल्या होत्या मी मध्ये पीए बोललेलो बाबा तूच बंद कर किंवा मला जायला लागेल तिकडे मला सगळे अड्डे माहिती आहे सगळे पत्ते माहिती आहे गोवा बॉर्डर वरून कोण किती वेळा येतो अगर तुम्ही थांबवलं नाही तर मग मला त्या गाडीला आडवी गाडी लावायला लागेल तिथे आणि मग मला सांगू नका की एका पायावर घरी गेला म्हणून म्हणून स्पष्ट सांगतो आमच्या ह्या दोडामार तालुक्याचं कुठलाही तरुण तरुणी कुठल्याही चुकीच्या पद्धतीने अवैध या अंगली पदार्थाच्या ह्याच्यामध्ये अगर गेला आणि त्या पद्धतीचे तिथे तिथे या गोष्टी असं सुरू आहेत असं माझ्या कानावर आलं तर मी काय तुम्हाला माहिती मी काय फोन करत बसणार नाही म्हणून या सगळ्या गोष्टी या शासकीय कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मुद्दा म्हणून सांगतोय ते शेवटी शेवटी आपण सरकार म्हणून काम करत असताना आमच्या राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे अजित दादा पवार आणि आमचे सगळंच मंत्रिमंडळ हे महाराष्ट्र राज्यामध्ये पारदर्शक काम आणि प्रभावी काम कसं होईल यावर आम्ही लक्ष देणारे पैकी आहोत आम्ही राहते तर राज्य म्हणून आमच्या महायुतीचं सरकार म्हणून आम्ही चालवतो लोकांच्या इच्छा आकांक्षापेक्षा कुठलाही गोष्ट महत्वाचं राहील हे आम्ही अधिकारवाड्यांनी सांगलो म्हणून या सगळ्या गोष्टीची नोंद आपण ह्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या सुरुवातीलाच घ्याल एवढं मी अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करू प्रत्येक अधिकारी जो टेबलावर इथे बसला असेल कामावर लक्ष द्या आमच्या दौडामार्ग तालुक्यामध्ये रस्ते चांगल्यातले चांगले कसे व्हावे आजही येत असताना काही खड्ड्यांचे खड्ड्यांवर रस्ते दिसले आता पाऊस हळूहळू हळूहळू कमी होतोय कारण खड्डे बुजवण्याचा कार्यक्रम तुम्ही व्यवस्थित पद्धतीने आपली चर्चा कलेक्टर कार्यालयामध्ये झाली आहे त्या पद्धतीने तुम्ही करा लोकांच्या तक्रारी कमीतल्या कमी, कमी आल्या पाहिजे यावर तुम्ही लक्ष द्या आणि म्हणून या निमित्ताने नि, परत एकदा इंदवले मॅडम आणि त्यांच्या सर्वच सहकार्यांचा मी शुभेच्छा देतो सार्वजनिक बांधकामच्या माध्यमातून या दोडा या दोडामार तालुक्याचा विकास अतिशय सक्षम पद्धतीने होईल बघा इथे असंख्य लोक आमचे जे सहकारी ते कॉन्ट्रॅक्टरमध्ये मध्ये सो मी कॉन्ट्रॅक्टर होणं हे काय चुकीचं नाही तो व्यवसाय आहे नाही तर लगेच संशयित बसतात आता आमचे जिल्हा अध्यक्षच बोलले मी कॉन्ट्रॅक्टर व्यवसाय आहे व्यवसाय आहे साहेब त्याच्यामध्ये काय आम्हाला लोकांना संधी मिळाली आम्ही पण बोलू त्याच्यामध्ये पण या लोकांनी कधी संधी दिली नाही राणे लोकांना नाडकर्णी साहेब हा उरलत नाही काय काय गा, करायचं आम्ही म्हणून आपण एक चांगल्या पद्धतीने बघा कॉन्ट्रॅक्टर लोकांची सार्वजनिक बांधकामला गरज आहे आणि चांगल्या अधिकाराला यांची गरज आहे छोटी आपण जेव्हा लोकांचे प्रश्न सोडवतो तेव्हा आपल्याला दर्जेदार कॉन्ट्रॅक्टरांच्या माध्यमातून सोडवायला लागतं जेणेकरून लोकांच्या आयुष्यामध्ये तस परिवर्तन होतं आमच्या दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सब्स्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल